हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी पण खूप मस्त आहे, मजेत आहे. आणि आज देखील मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे. तर आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आणि लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती त्यांना देखील समजेल. कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे खूपच महत्त्वाची अपडेट. तर चार हजार दोनशे मिळणार, नवा नियम पहा. ladki bahin yojana पैसे कधी येणार? मतदान झालंय, आता लाडक्या बहिणींना पैसे वाटप होणार आहे. खूपच अर्जंट सूचना आहेत. आता काही तासातच निकाल लागणार आहे आणि लगेचच हप्ता होणार आहे वाटप. पण झालाय नियमांमध्ये बदल. तर काही महिला होणार आहेत या योजनेपासून वंचित, होणार आहेत अपात्र. काही महिलांना मिळणार नाही एकही रुपया. तर मतदान झाले आणि काही तासातच निकाल लागेल आणि हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. पण नियम नियमांमध्ये काहीसा बदल झालेला आहे आणि अटी, ज्या नवीन अटी आलेल्या आहेत त्या लागू झालेल्या आहेत. तर काय आहेत नवीन अटी आणि कधी मिळणार पैसे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये जराही स्किप करू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही नवीन अपडेट मिळत राहील. तर विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडले आहे, आता उशीर नाही, हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे. तर निकालासाठी आता अवघे काही तासच राहिले आहेत, त्यामुळे आता बहिणींच्या प्रतीक्षा संपलेल्या आहेत. आहे का नाही गुड न्यूज? आपल्या प्रतीक्षा संपलेल्या आहेत. तर आता येणार आहेत खात्यात पैसे. पण या काही महिला मुकणार आहेत लाडकी बहिणी योजनेच्या लाभापासून. नवीन नियम असा आहे की लाखो महिला आता या योजनेपासून बाहेर जाणार आहेत, या योजनेपासून वंचित होणार आहेत. त्या नियमात तुम्ही बसताय का? तुम्ही पण अपात्र होणार का? जर तुम्ही त्या नियमात बसत असाल, जर तुम्ही अपात्र झालात तर तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार नाही, पुढचा एकही रुपया मिळणार नाही, तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. तर हीच मी ती बातमी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वच प्रश्नांचे ए टू झेड प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहेत आपल्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये. तर आपले मुख्यमंत्री साहेब म्हणाले, म्हणजेच महायुती सरकार असं म्हणाले की आम्ही आता एकवीसशे रुपये हप्ता देणार आहोत. तर आतापर्यंत आपल्याला जुलै ते ऑक्टोबर पर्यंतच्या पाच महिन्याचे पंधराशे रुपयाप्रमाणे साडेसात हजार रुपये आपल्या खात्यात जमा झाले आहेत. तर आता आपल्याला मिळत होते पंधराशे रुपये दर महिना, पण आता डिसेंबरचा महिना आपल्याला डिसेंबरच्या महिन्याचा आपल्याला येणार आहे हप्ता एकवीसशे रुपये. तर महायुती सरकारने असा जाहीर केलेला आहे की आता पुढचा हप्ता आपल्याला एकवीसशे रुपयाचा येणार आहे. तर महायुती सरकार आता आपल्याला एकवीसशे रुपये दरमहा हप्ता करणार आहे. तर त्यातच महाविकास आघाडी सरकार म्हणाले की आम्ही महिलांना तीन हजार रुपये देणार आहे. तर आता एकवीसशे येणार की तीन हजार येणार, तर आता कोणाचे सरकार येते यावर हे सगळं डिपेंड आहे. जर महायुती सरकार आले तर आपली ladki bahin yojana शंभर एकशे एक टक्का चालूच राहील आणि आपल्याला आपल्या खात्यात एकवीसशे रुपये महिन्याला चालू होणार आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर असं आहे ते. तर आता कुठली सत्ता येते आहे, कुठला पक्ष जिंकून येतो आहे त्याच्यावर हे अवलंबून आहे, डिपेंड आहे की आता पुढचा हप्ता आपल्याला एकवीसशे येणार आहे की तीन हजार येणार आहे. तर तुम्ही मतदान केलंय ना, तर मतदान नक्की करायचं, कारण मी मी देखील मतदान केलं आहे. तर तुम्ही मतदान केलं आहे का नाही हे मला कमेंटमधून नक्की सांगा. तुम्ही मतदान केलंय तर आता दुसरी गोष्ट ही की कोणत्या महिला बाद होणार. तर मागे न्यूज आली होती की ज्या महिला इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत, जसं की हमीपत्रात सांगितलं आहे, आपण लिहून दिलेलं आहे की आम्ही इतर कुठल्याही सरकारकडनं येणाऱ्या योजनांचा लाभ घेत नाही, असं आपण हमीपत्रात लिहून दिलंय. पण अशाही काही महिला आहेत ज्या संजीव गांधी योजना झाल्या, पी एम किसान योजना झाल्या, अशा अनेक विविध योजनांचा लाभ घेत आहेत आणि तरीही त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, अप्रूव्ह झाला आणि पैसे देखील घेतले. पण आता या सगळ्या फॉर्मची चेक होणार आहे, यांना पडताळणी होणार आहे या सर्व फॉर्मची. तर ह्या अशा ज्या कोण महिला आहेत ज्या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, तर अशा महिला होणार आहेत अपात्र. तर अशा अपात्र महिलांना पुढचा एकही रुपया मिळणार नाही. जर तुम्ही पण अशा कुठल्या आधीच्या योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला देखील डिसेंबरचा हप्ता मिळणार नाही, कारण आता फॉर्मची पडताळणी म्हणजे आपण जो अर्ज केलाय त्याची पडताळणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे अशा महिलांना पुढचा हप्ता येणार नाही. कदाचित अशा महिलांचे पैसे देखील वसूल होऊ शकतात. तर बॅ-, बँक खात्याचं म्हणाल तर बँक खातं तुमचं कुठलंही असू द्या, ए टू झेड तुमची कुठलीही बँक असू द्या, त्या बँकेत जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एक जरी हप्ता आला असेल तर ती बँक तुमचं बँक खातं या योजनेसाठी चालणार आहे. उरलेले तुमचे सर्व हप्ते आता आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मग ते पोस्टाचं खातं असू दे किंवा इतर बँक असू दे, तुम्हाला जर एक जरी खात्यात पै-, एक जरी हप्ता आलेला असेल तर तुमचं खातं बँकेला चालणार आहे. पण अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एकही रुपया आला नाहीये, एकही हप्ता आला नाहीये आणि त्यांची इतर कुठल्याही योजनेचा ते लाभ देखील घेत नाहीये, तर त्यांनी आजच बँकेत जाऊन आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्यायचा आहे, मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे आणि आपल्या बँकेचा स्टेटस ऍक्टिव्ह करून घ्यायचा आहे. आणि एकदा चेक करायचं आहे की आपण ज्या बँकेत खातं उघडलेलं आहे, आपण लाडकी बहीण योजनेसाठी ज्या बँकेचा बँकेचे कागदपत्र जमा केलेले आहेत त्या बँकेला स्वतःचा I F S C code आहे का नाही. ज्या बँकेला स्वतःचा I F S C code नसतो त्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाही. तर अशा महिलांना ज्यांना एक रुपयाही आलेला नाही आहे अशा महिलांनी आजच आपल्या बँकेत जाऊन ह्या सगळ्या फॉर्मॅलिटी करून घ्यायच्या आहे. तर हीच होती ती महत्त्वपूर्ण माहिती जी मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि मी ती लगेचच केली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन पुढचा महत्त्वपूर्ण आणि चांगला छान माहिती असलेला व्हिडिओ घेऊन. तर तोपर्यंत नमस्कार.